पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात दादा.
कुठं?
ते अकोल्याला मी कनेरगावचे आहे सर.
हा,
तर ते चिराई हॉस्पिटलला म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात.
कोणतं चिराय हॉस्पिटल?
अकोला,
हा
अकोल्याला आहे मी, कनेरगावचा आहे, नितीन होडगे.
हा
हां, तर ते माझी मुलगी भरती आहे म्हणलं ना तुम्हाला इथं अकोल्याला.
हा.
तर ते हे करा म्हणतात, पहिले बिल भरा म्हणतात.
कोण आहे? द्या त्याला फोन.
संतोष बांगर आहे.
हॅलो,
हॅलो,
हां बोला ना.
आमदार बांगर बोलतो. कोण बोलताय?
बोला ना सर, सुनील आहे बोलतो.
कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं?
चिराई चिराई हॉस्पिटल.
अरे चिराय हॉस्पिटल आहे, पण मग अशा पद्धती या पद्धतीने करता का आता त्या लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंट?
व्हेंटिलेटर घ्यायचं नाही, पण यांना सांगितलं व्हेंटिलेटर घ्यायचं, यांना पैसे
मग तो बोंबलायला घ्यायले का? पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता.
पैशासाठी सांगितलंच नाही यांना काही.
पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लावेल, तुमच्या ध्यानात ठेवा.
तर यांना पैशासाठी बोललोच नाही आम्ही काही आतापर्यंत.
काय पैसे जरी बोललो नाही म्हणता त्याला म्हणाले की पहिले आधी तू पंचवीस हजार भरतो, तुला व्हेंटिलेटरवर घेतो.
पहिल्यांदा सांगितलं सर, यांच्याकडे हेच आले आता.
डॉक्टर आहेत का तुम्ही? खाटीक आहेत?
मी एक बोलतो सर, कारण यांचं बाळाचं वडील तर आतापर्यंत माझ्यासोबतच होते बसलेले.
हा नाही, डॉक्टर आहेत का खाटीक आहेत तुम्ही?
मी बोलतो यांना एकदा, एक मिनिट नातेवाईकांना यांच्यासोबत.
ते पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्या. काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकील, ध्यानात ठेवा.
ठीक आहे, व्हेंटिलेटर घेता सांगतो यांना, बोलतो नातेवाईकांना एकदा.
हा, ताबडतोब व्हेंटिलेटरवर घ्या पेशंटला. ते लेकरू त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैशा पायी फक्त तुम्ही त्याला व्हेंटिलेटरवर घेत ना.
यांना पैशासाठी काय बोललोच नाही सर. आम्ही वाशिमहून आता आले ते हे करून यांना पैशासाठी काय बोलणं झालंच नाही.
अहो आता मला ते घंट्यापासून फोन करायलेत ना.
नाही, नातेवाईक पहिल्यांदाच माझ्याकडे नातेवाईक पहिल्यांदा आता भेटासाठी आले ते.
हा, बोला त्यांना.
आतापर्यंत आले.
सर मी इथं ती दादा तीन दिवसापासून भरती आहे म्हणलं मी.
अच्छा,
हां, मुलगी ते आता आज सिरियस झाली जास्त.
ते सांगितलं त्या डॉक्टरला आता. त्याला फक्त पेशंट घेऊन जाऊ नको व्हेंटिलेटरवर, सांगू त्यांना काय राहते ते.
हो. हॅलो.
हॅलो,
हां दादा.
काय झालं? घेतलं व्हेंटिलेटरवर?
हो, घ्यायला तर प्रोसेस चालू आहे त्याची.
हा चालतंय, ठीक आहे.
हो
काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा.
हो हो.